जातीयवादी अधिकाऱ्यांनी, त्यामध्ये पुरंदरचे प्रांत वर्षा लांडगे मॅडम, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, त्याचप्रमाणे पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, त्याचप्रमाणे जेजुरी नगर परिषदेचे शिवो त्या ठिकाणी चारुदत्त इंगोले आणि जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. Republican Party of India, Republican Party of India, Athawale साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एस टी सावंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बळीराम।
चार महिन्यापूर्वी जेजुरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा अ, तेथील प्रशासनाने काढण्यात आला होता आणि काढल्यानंतर आज चार महिने उलटून गेले तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आत्ता अद्यापर्यंत त्यांना जागा मिळालेली नाही आहे किंवा त्या संदर्भामध्ये कुठलेही बसवण्याचे जी काही कारवाई असते ती देखील कुठे दिसत नाही आहे. प्रशासनाची कोणत्याही प्रकारची हालचाल त्या ठिकाणी दिसत नसल्या कारणाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी आज या कलेक्टर ऑफिसवरती माम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आलेले आहेत, आंदोलन करण्यात आलेले आहेत. रिपब्लिकन पक्षाचे विष्णुदादा भोसले आपल्यासोबत आहेत. काय सांगताल या संदर्भामध्ये, आज आपण काय मागण्या घेऊन आलेल्या आहात?
चौदा जून दोन हजार चोवीस रोजी जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा त्या ठिकाणचे प्रांत असतील, तहसीलदार असतील, त्याचप्रमाणे जेजुरीचे मुख्य अधिकारी असतील, उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता असतील, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक असतील व त्या ठिकाणी संबंधित कामाचे ठेकेदार असतील, या सर्वांनी जातीय दोषातून कट कारस्थान करून त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती तणाव निर्माण होणार नाही, आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावणार नाही आणि महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना होणार नाही याची कोणतीही दखल न घेता किंवा जिल्हा प्रशासन किंवा राज्य सरकारचे कुठलेही आदेश नसताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्हणजे ज्यांच्या संविधानावर या देशाचा कारभार चालतो त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आंबेडकरी संघटना असतील, आंबेडकरी अनुयायी असतील, राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील किंवा पत्रकार असतील, त्या कुणालाही विश्वासात न घेता आमचं कुणीही वाकडं करू शकत नाही या उद्देशाने एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्यांनी काढून टाकलेला आहे. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या, आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. त्यामुळं या संबंधित सर्व अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. याकरता राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, राज्याचे पोलीस महासंचालक असेल असतील, त्या ठिकाणी राज्याचे स-, मुख्य सचिव असतील, या ठिकाणी विभागीय आयुक्त असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा ग्रामीण पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण असतील, या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केला. आठ वेळा किमान सर्वांना पत्रव्यवहार केला आहे, परंतु आज तागायत या गेंड्याच्या कातडीचं प्रशासन यांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हवेने कोसळल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये उद्रेक झाला, राज्यातील जनता रस्त्यावर उतरली. त्यानंतर पुतळ्याचा शिल्पकार याला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यामध्ये जे हलगर्जीपणा केला आहे, त्या ज्यांनी हलगर्जीपणा केला आहे त्याच्यावर चौकशी समिती गठीत केली राज्य सरकारने. परंतु त्या ठिकाणी छत्रपतींचा शिवरायांचा पुतळा हा हवेने पडलेला आहे आणि इथला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा जातीवादी प्रशासनाने जातीयवादी भूमिकेतून काढून टाकलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवरायांना एक न्याय आणि डॉक्टर बाबासाहेबांना एक न्याय, हा न्याय चालणार नाही आणि त्यामुळं आंबेडकरी जनता ही पेटून उठलेली आहे. यापूर्वी देखील आम्ही बारा आठ दोन हजार चोवीस रोजी सासवड येथील ऐतिहासिक शिवतीर्थावर त्या ठिकाणी विविध पक्ष संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन केलंय, तरी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी असतील हे त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं पाप त्या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई जर केली गेली नाही तर त्या ठिकाणी आम्ही तात्काळ या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर त्या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत आणि त्याला त्या ठिकाणी जिल्हा प्रशासन जबाबदार राहणार आहे. जी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एक आम्ही या प्रशासनाला आणि राज्य सरकारला नम्र विनंती करतो की आपण तात्काळ या जातीयवादी अधिकाऱ्यावर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्रातील आंबेडकरी विचाराचा माणूस त्या ठिकाणी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर आंदोलन करतो आणि या आंदोलनात आमची मागणी अशी आहे की ज्या जातीयवादी अधिकाऱ्यांनी, त्यामध्ये पुरंदरचे प्रांत वर्षा लांडगे मॅडम, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, त्याचप्रमाणे पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, त्याचप्रमाणे जेजुरी नगर परिषदेचे शिवो त्या ठिकाणी चारुदत्त इंगोले आणि जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. ती जर कारवाई तात्काळ करण्यात आली नाही तर त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं पुनर्वसन नवीन जागेत तात्काळ प्रशासनाने प्रशासनाच्या खर्चाने करावे ही आमची प्रमुख मागणी आहे.